ठाण्यात आज धक्कादायक प्रकार घडलाय. ठाण्यातील समतानगर परिसरातील पाईपलाईन शेजारी आज सकाळच्या सुमारास एका तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती वागळे पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या तरुणाची माहिती घेतली असता तानाजी शिंदे असं अठ्ठावीस वर्षीय मृत तरुणाचं नाव असून तो जिजामाता नगर परिसरात राहत होता. रविवारी रात्री नशापान करताना तानाजीने त्याच्या मित्रांमध्ये वाद झाला. यावेळी तानाजीने मित्रांना शिवीगाळ केली म्हणून त्यांनी त्याच्या डोक्यात दरवाजाची लाकडी चौकटीनं प्रहार केला. या हल्ल्यात तानाजी गंभीर जखमी झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तीन तरुणांना ताब्यात घेतले असून त्यातील एक जण अल्पवयीन असल्याची माहिती आहे. तर या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत.
आज सकाळी अ, वागळे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या ठिकाणी अ, तानाजी शिंदे वय वर्ष अठ्ठावीस राहणार जिजामाता नगर वागळे इस्टेट याचा अ, अ, लाकडी दांडक्याने अ, जखमी करून अ, खून करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं आतापर्यंत तपासामध्ये तीन अ, इसम निष्पन्न झालेले आहेत. त्यांचा सध्या शोध सुरू आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हा राहणारा कुठला आहे आणि?
जिजामाता नगर वागळे इस्टेट.
सर, नेमकं का कशामुळे वाद झाला होता, काय काय कारण आहे?
अद्यापर्यंत काही समजू शकलं नाही. ते तपासामध्ये सर्व निष्पन्न होईल.
आज सकाळी सात वाजून चाळीस मिनिटाला पोलीस स्टेशनला इन्फॉर्मेशन आली होती की असा असा एक इसम इथं पडलेला आहे. त्यानुसार आमचे पोलीस स्टेशनचे P S I Jagtap, A P I Sonawane, P S I Nikum असे सर्व अधिकारी आणि मी स्वतः स्पॉटवर आलो. तिथं पाहिले असता एक मृतक इसम इथे पडलेला होता. त्याच्यावरून त्याची ओळख पटवली असता तानाजी विठ्ठल शिंदे, वय अठ्ठावीस, राहणार जिजामाता नगर याचा येथे अज्ञात लोकांनी अ, त्याला दरवाजाच्या चौकटीने मारून त्याचा खून केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. आरोपींची सध्या आम्हाला काही माहिती मिळाली आहे. लवकरच आरोपी निष्पन्न होतील.
सर, काय नेमकं कारण असू शकतं? कारण की गेल्या अनेक दिवसांपासून हा हा त्याचा जो विभाग आहे त्या ठिकाणी इकडे राहायला होता. काय नेमकं कारण, काय समोर आलं समोर आलं?
तो पूर्वी नौपाडामध्ये राहत होता. नौपाड्यातून म्हणजे नौपाडा पोलीस स्टेशनला यांचे आपसात गुन्हे दाखल होते. त्यानंतर तो इकडे जिजामाता नगरला राहायला आलेला आहे आता आणि गुन्ह्याची पार्श्वभूमी ही आरोपी अटक केल्यानंतर आम्हाला निष्पन्न होईल.